नमस्कार शेतकरी बंधूंनो, कलिंगड पिकाची लागवड जर करत असाल तर ह्या लागवडीच्या वेळी कलिंगड पिकाचं जे काही रोप आहे ते कोणत्या आकाराचं हवं असावं किंवा त्याची अवस्था काय असावी ह्या संदर्भामध्ये आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाची लागवड करताना कलिंगड पिकाचा प्लॉट चांगला बनण्यासाठी किंवा कलिंगड पिकाचं चांगलं उत्पादन येण्यासाठी रोपाला खूप महत्त्व आहे. जर तुम्ही योग्य आकाराचा आणि योग्य गुणवत्तेच्या रोपाची लागवड केली तर पुढे जाऊन कलिंगड पिकाचा जो काही प्लॉट आहे तो तुमचा उत्तम बनण्यामध्ये सगळ्यात चांगला पद्धतीने मदत करणारा असतो. तर आपण ह्या रोपाच्या बाबतीमधल्या तीन ते चार गोष्टी आहेत त्या सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही कलिंगड पिकाच्या रोपाची जर लागवड करणार असाल तर अशा परिस्थितीमध्ये कलिंगड पिकाचे वरती दोन किंवा तीन पानं आलेले रोप तुम्ही लागवडीसाठी वापरलं गेलं पाहिजेत. पण हे दोन ते तीन पानं रोपाला येईपर्यंत तीन ते चार अशा गोष्टी आहेत, जर त्या तुम्ही जर व्यवस्थितपणे हाताळल्या निश्चितच तुम्हाला त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा कलिंगड लागवडीमध्ये होऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला ज्यावेळेस कलिंगड पिकाचं बी असतं किंवा रोप तयार करत असतो या परिस्थितीमध्ये एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक याची ट्रीटमेंट करून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, जर कलिंगड पिकाच्या बियाण्याचा विचार केला तर याला ऑलरेडी एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशकाची ट्रीटमेंट झालेली असते. त्यामध्ये एक असतं थायरम आणि दुसरं असतं कार्बेन्डिझम. पण ह्या व्यतिरिक्त आपण त्याला वेगळ्या कीटकनाशकाची जर ट्रीटमेंट करून घेतली, वेगळ्या बुरशीनाशकाची ट्रीटमेंट करून घेतली तर निश्चितच कलिंगड पिकाचं ज्यावेळेस रोप लागवड केली जाते त्यानंतर त्या त्यावरती येणारे वेगवेगळ्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असेल किंवा वेगवेगळ्या रोगाचा प्रादुर्भाव असेल किंवा इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा कमी होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. आणि त्याचा दुसरा फायदा असाही होतो की पुढे जाऊन आपल्या फवारण्या थोड्याशा कमी प्रमाणामध्ये आपल्या ह्या पिकाला लागत असतात. जर तुम्हाला जे काही कलिंगड पिकाचं रोप आहे याला ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही याला कॉन्फिडर, डेंटासू किंवा ॲक्ट्रा या तीन कीटकनाशकांपैकी एका कीटकनाशकाचे ड्रेसिंग करू शकता. एक लिटर पाण्यामध्ये जितकं काही तुमचं बिया आहे ते बिये थोडंसं भिजत घालून त्यामध्ये एक लिटर पाण्याला एक ग्राम डेंटासू तुम्ही टाकावं किंवा एक ग्राम ॲक्ट्रा टाकावं किंवा स्लेअर प्रो एक ते दीड एम एल पर्यंत तुम्ही एक पाण्यात टाकून त्याच्यामध्ये जे काही कलिंगडाचं बियाणं आहे हे थोडंसं भिजून त्याला सुकवून घ्यावं. या तीन कीटकनाशकांपैकी एकाच कीटकनाशकांचा वापर तुम्हाला बी ला ट्रीटमेंट करण्यासाठी करायचा आहे, ही गोष्ट सगळ्यात लक्षात घ्या. त्यानंतर याला नंतर दुसरी एक ज्यावेळेस तुम्ही एक व्यवस्थित रोप सुकवाल त्या सुकलेल्या बियांवरती तुम्ही मेटॅलेक्झिल किंवा रोडोमिल या बुरशीनाशकांचं थोडंसं एक चिमूटभर किंवा दोन ते तीन ग्रामपर्यंत तुम्ही ते बुरशीनाशक घेऊन त्या बियाणाला व्यवस्थित ते बुरशीनाशक चोळून घ्यावं. जर ही ट्रीटमेंट केलेली असेल तर निश्चितच तुमच्या रोपांचे मर कमी होऊ शकते किंवा रोप अवस्थेमध्ये तुमच्याकडे जे काही त्या पांढरे मासे असेल किंवा थ्रिप्स असेल यासारख्या रसशोषक किडे आहेत यांचा प्रादुर्भाव कमी होऊ शकतो. आणि त्याचा दुसरा फायदा तुमच्या प्लॉटमध्ये व्हायरस सारख्या रोगाचा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून सुद्धा तुम्ही याच्याकडे बघू शकता. ही ट्रीटमेंट केल्यानंतर जर तुम्हाला अशी ट्रीटमेंट करणं जमली नाही तर तुम्ही ज्यावेळेस रोप उगवून आल्यानंतर त्या त्याला एक थोडंसं एक दहा पंधरा दिवसाचा रोप झाल्यानंतर तुम्ही ह्याच कीटकनाशकाची किंवा बुरशीनाशकाची ड्रेचिंग सुद्धा जर रोप अवस्थेतच जर केली त्याचीही तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हे एवढी एक ट्रीटमेंट केल्यानंतर रोप तुमचं व्यवस्थित तयार झाला असेल, व्यवस्थित त्याला दोन ते तीन पानं आल्यानंतर रोप तुम्ही लागवडीसाठी वापरलं गेलं पाहिजेत. रोपाची लागवड करताना सर्वसाधारणपणे ज्यावेळेस तुम्ही बोधावरती ह्या रोपांची लागवड करणार करणार आहात, लागवड करताना रोप यव ज्या ठिकाणी मल्चिंग पेपरमध्ये तुम्ही होल पाडलेला आहे तिथं रोप लावताना रोपाची जी काही सोटमूळ आहे ती सोटमुळीला कोणत्याही प्रकारची इजा होता कामा नये. जर इनकेस काही कारणाने ज्यावेळेस लागवड करत असताना रोपाच्या सोटमुळीला इजा तयार झाली तर ही इजा तयार झाल्यानंतर त्या रोपावरती रसशोषक किडींचा प्रादुर्भाव थोडासा जास्त असू शकतो किंवा त्याचबरोबर या हे जे काही रोप आहेत हे व्हायरस सारख्या रोगाला मोठ्या प्रमाणात बळी पडू शकतो. त्यामुळे रोप लावताना मल्चिंग पेपरमध्ये व्यवस्थित खड्डा उकरून घ्यावा, त्यानंतर रोप तिथं ठेवून वरून मातीने व्यवस्थित दाब द्यावी. ज्यावेळेस तुम्ही रोप लागवड करतायत अशा परिस्थितीमध्ये एकरी सर्वसाधारणपणे कोसाईड एक ते दीड किलो आणि युरिया पाच ते सहा किलो असं एकत्रित एक ॲप्लिकेशन तुम्ही जर ॲप्लिकेशन ड्रीपमधून सोडलं तर त्याचा निश्चित तुमच्या रोपवाढीसाठी चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. तुमचं कोसाईड असेल हे तुमच्या बोधामधील ज्या काही हानिकारक बुरशा आहेत या मारण्याचं काम करणार आहेत आणि नंतर सुरुवातीच्याच पिकाला उपलब्ध झाल्यामुळे झाल्यामुळे रोप सेट होण्यामध्ये बोधामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये कलिंगड पिकाच्या रोपाच्या संदर्भामध्ये मी दोन ते तीन गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. या ठिकाणी मी अशा शेतीविषयक व्हिडिओ अपलोड करत असतो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. अशा परत शेतीविषयक नव्या व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा येथेच भेटूया. नमस्कार.